चहा तर आम्ही कधी घेत नाही, पण म्हटलं चला कधी मन झालंच प्यायचा चहा तर खारी बनवून ठेवून देते. त्याच्यासाठी एक कप मी एक वाटी मी ते मैदा घेतला, त्याच्यावर मी थोडं मीठ टाकलं आणि थोडा ओवा टाकला असं क्रश करून. त्याच्यानंतर मग दोन दोन चम्मच गरम तेल गरम तेल केलं आणि त्याच्यानंतर ते चम्मचनं तेल टाकलं. त्याच्यानंतर मस्त असं ते मिक्स केलं आणि ते पूर्ण असं उंडाई होईपर्यंत ते असं मिक्स केलं. त्याच्यानंतर मग पाणी टाकून थोडंसं मळून पीठ भिजवून घेतलं, जसं की आपण पोळ्याला भिजवतो तसं, जास्त पतलं नाही जास्त जाड नाही. त्यानंतर मग पंधरा मिनटं ते ठेवून दिलं, जेणेकरून ते चांगलं मुरणार. त्याच्यानंतर हे आपण ते ले पोळ्या बनवल्या, त्याच्या आतमध्ये टाकायसाठी हे बनवलं होतं, जेणेकरून क्रिस्पी येते आणि मस्त फुगतात पण. त्याच्यासाठीच मी दोन कप दोन पोहे खायचा चम्मच मैदा घेतला होता आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं होतं दोन चम्मच, मस्त असं ते मिक्स करून घेतला. त्याच्यानंतर मस्त याचे लहान लहान गोळे बनवले आणि अशा पोळ्या लाटून घेतल्या चार, कारण की त्याच्यावर लेअर यासाठी. नंतर जे आपण ते मिश्रण बनवलं होतं ते पण मी त्याच्यावर टाकून दिलं आणि एक एक करून असे पूर्ण चार पोळ्या अशा बनवल्या होत्या ते त्याच्यावर टाकलं आणि मध्ये मध्ये ते मिश्रण केलं होतं ते पण लावलं. त्याच्यानंतर जसं आपण पराठा बनवतो तसाच हे याला याची पोळी बनवून म्हणजे पराठा बनवून घ्यायचा. पूर्ण जर पराठा टाईपच त्याला लाटून घ्यायचं, मग जेणेकरून तो मस्त असा लेयर येतात त्याले आणि मस्त कापल्या पण जाते, एकदम खारी टाईपच होऊन जाते. जसं मी लाटलं होतं ना तसंच लाटायचं. त्याच्यानंतर पूर्ण असं तो पराठा टाईप लाटून घेतला. त्याच्यानंतर मग त्याचे आपण हव्या त्या आकारात शेप त्याला देऊ शकतो, हव्या त्या आकारात आपण त्याला कापू शकतो. मग मी काही असं बनवलं होतं. आता मीच तर पहिल्यांदा बनवलं, आता कधी चुकणार कधी काय. मस्त असं तळून पाहिले होते, मस्त असं ते फुगलेले होते. तर अशी झाली आपली खारी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.